भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार किरीट सोमय्या आज पोलिसांच्या बोलवण्यावरून तक्रारदार म्हणून जाब जबाबसाठी मालेगावी दाखल झाले. आल्यानंतर प्रथम ते छावणी पोलीस स्टेशन येथे त्यांनी जबाब दिला. तदनंतर अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय येथे गेले, तेथेही त्यांनी अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. विशेष म्हणजे यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय येथे मनपा आयुक्त रवींद्र जाधव, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांच्यासहित अनेक वरिष्ठ अधिकारी देखील तेथे उपस्थित होते. पत्रकारांशी संवाद साधताना खासदार किरीट सोमय्या, माजी खासदार किरीट सोमय्या म्हणाले की 1000 बांगलादेशी व रोहिंग्याचे यादी व पुरावे मी पोलिसांना दिले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अनेक गोष्टींचा उल्लेख त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केला. बघूया सविस्तर काय आहे ते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ते कमी पडले तर आणखी नाही. हे भाऊ, त्याला देऊन टाक. हे म्हणजे हे दोन पाणी आहेत ते.
सिटी पुलिस स्टेशन में है, पुलिस में सिटी पुलिस स्टेशन में लगा था पानी।
मालेगाव पोलिसांना मी धन्यवाद देतो. त्यांनी बांगलादेशी रोहिंगे ज्यांनी भ्रष्ट पद्धतीने मालेगावमध्ये 4000 अर्ज केले त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. आज तक्रारदार म्हणून, एक तक्रारदार म्हणून माझं त्यांनी स्टेटमेंट घेतलं आहे. त्याच्या सोबत मी 1000 बांगलादेशी रोहिंग्या ज्यांनी अर्ज केले त्याची यादी आणि त्याचे एव्हिडन्सेस डॉक्युमेंट त्यांना दिले आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी ह्या 38 लोकांची नावं त्यांनी कसे बनावटी कागदपत्र कुठून गोळा केले, त्यात रेशनिंग डिपार्टमेंटची काही लोक आणि अशा पद्धतीने तहसीलदार विभागाची काही लोक, म्हणजे उदाहरण फक्त आधार कार्ड आहे आणि त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं.
मुलगा 34 वर्षाचा, वडिलांनी अर्ज केला, तहसीलदारनी त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं. आता तो मुलगा आहे नाही आहे, कुठे आहे, तो अस्तित्वात आहे की तो बांगलादेशी आहे की तो अतिरेकी आहे, कुणालाच माहित नाही. देशाच्या सुरक्षेसाठी आणि सुरक्षेत हा खेळ केला गेला आहे. आज मी तक्रारदार म्हणून 1000 बांगलादेशींचे नावं दिलेले आहेत, 38 बांगलादेशीचे पूर्ण पुरावेसह. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात पोलीस याची चौकशी करून आता पहिले 3 लोकांची नावं आहे, काही दिवसात ते 1 ते 3 होणार
काही प्रश्न आहेत कोणाला?
आहेत.
यावं लागणार. कारण की 2024 मध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या पहिल्या 6 महिन्यात महापालिकेत न्यायालय किंवा कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार यांच्या कार्यालयातून आदेश किती आले? 6 महिन्याचे मिळून होणे एवढे 30-40, 30-40 मिळून 250. आणि जुलै ते डिसेंबर 2024 किती आदेश आले? 2800. तर महापालिका आयुक्तांचं तर कर्तव्य होतं की एवढी वाढ झाली, त्यांनी तो प्रश्न जिल्हाधिकारी आणि मंत्रालयात विचारायला हवा होता. मी उद्या रात्री अकोलाला जाणार आहे, अमरावतीला जाणार आहे. पुढच्या 2-4 दिवसात अकोला आणि अमरावतीत पण असाच पद्धतीचा FIR गुन्हा दाखल होणार.
सर,
सर,
साहेब,
निलंबित झालेले जे तहसीलदार आहेत त्यांनी सोशल मीडियाला हे टाकलं की माझी काही चुकी.
आमच्या माहिती
अजून पोचलं नाही आहेत, त्यांना माहित नाही की त्यांनी काय काय गोंधळ घातलाय. फक्त आधार कार्डावर जन्म प्रमाणपत्र दिलं, एक पण फिजिकल व्हेरिफिकेशन झालेलं नाही, not a single. तुमचा आणि माझा दोघांचा पासपोर्ट आपल्याला रिन्यू करायचा असेल तर पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये किती धक्के खावे लागतात, आणि इथे तुम्ही भारताचं नागरिकत्व देतात. म्हणून त्यांनी काय दिवे लावले, 4000 प्रमाणपत्र 60% दिले गेले आणि बाकी ते 30-40% मंजूर तर झालेलेच आहेत. आणि माझे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी मागणी केली आहे, यात जे जे सरकारी अधिकारी इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई व्हायला हवी.
सर, आमच्या माहितीत जे आम्ही वारंवार बघतो की मालिक कुठेतरी चालू आहे, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे ती होताना दिसत नाही. जन्ममृत्यूचं प्रमाण देखील अनेक बनावट त्या ठिकाणी वारंवार आढळून आलेले आहे. मग ते महापालिकेवर कारवाई करण्यात काहीतरी प्रशासन मागे पडतंय.
आता ही जबाबदारी SITची आहे. फौजदारी प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली. मी मालेगाव पोलिसांना धन्यवाद देतो.
साहेब, त्या दिवशी आपण आलात 3 लोकांवर.
पण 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 बाकी जे आपण म्हणालात की मग तो रेशनिंग विभाग असो, तहसीलदार कार्यालय असो, महापालिकेचं कार्यालयातला स्टाफ होतो, याचा जाब घेण्याची जबाबदारी त्या SIT आणि मंत्रालयाची आहे.
हो. त्यात हां
तेही योग्य वेळीला पाठपुरावा केला जाणार.
बरं साहेब, अधिकारी.
एक
त्याचा सुरक्षेची जो समझोता करतो ना, त्याला दिशाभूल आणि आर्थिक लाभ नाही म्हणत, त्याला देशद्रोहीच म्हणतो आणि ह्या देशद्रोहांवर पण कारवाई होणार.
साहेब, त्या दिवशी आपण आला 3 लोकांवर आरोपपत्र दाखल केलेले होते, FIR केली.
सर, ते नाम
आता त्या संख्येमध्ये काही वाढ झालेली आहे.
हो, मी आपल्याला सांगितलं 38 आणखीन फुल फ्लेज फाईल फोल्डर मी पोलिसांना दिले आहेत, त्याच्यावर पण चौकशी पोलीस सुरू करणार. आणि दुसरे 1000ची दुसरी यादी दिली आहे, पण हे 38 फुल प्रूफ आहेत. त्यात रेशनिंग महापालिका त्यांचे सगळे उत्तरं घेऊन दिलेले आहेत. म्हणून पुढच्या महिनाभरात हे 3चे 1 ते 3 होणार.
सर, नामको
त्यापैकी एका महिलेचं म्हणणं आहे, एक
आपण जो गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल झाला.
FIR मध्ये कुठेच अशी नोंद नाही.
आता असं आहे की याचा अर्थ कसं काढायचा, म्हणजे याचा अर्थ असं झाला ना की त्यांचा भारतात जन्म झालेला नाही. बघा, तुम्ही असं खा की असं खा, ज्यांनी अर्ज केला की माझा जन्म प्रमाणपत्र नाही आहे माझ्याकडे, म्हणून त्यांनी फर्जी डॉक्युमेंट दिले, बरोबर आहे. मग म्हणजे इथे तो त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही आणि इथून मिळू शकत नाही, म्हणजे तो विदेशी आहे. आता विदेशी आफ्रिकात आहे की ऑस्ट्रेलियात आहे हा नंतरचा भाग आहे, कारण की त्याचं नाव बंगाली आहे आणि मुस्लिम नाव आहे. मी 1000ची यादी दिली, जे 11 ते 6 रजिस्टर तहसीलदारनी मला दिलं, त्यातनं 1000, त्या 1000 पैकी 984 लोक बांगलादेशी मुस्लिम आहेत.
सर, राज्यभरात असे खतपाणी घालताय, अधिकारी सपोर्ट करताय असं नाही वाटत?
ह्या विषयात आपण आधी विचारलं होतं, मी उत्तर दिला होता की हा जो तहसीलदारला अधिकार हे 2024 मध्ये प्राप्त झाला,
पण त्यांच्यावर कारवाई होत नाही ना सर अधिकाऱ्यांवर.
हे 2024 मध्ये प्राप्त झाला आणि त्यात पहिल्या 6 महिन्यात फार काहीतरी अबनॉर्मल दिसलं नाही. जुलैपासून महाराष्ट्रातला 54 शहरात असाच प्रकाराने खूप मोठ्या प्रमाणात बांगलादेशींनी अर्ज केला, रोहिंग्याने, आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र द्यायची सुरुवात झाली. नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी काढला, त्यावेळी ही माहिती मला मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी चार्ज घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आदेश दिला की याची
सर, नामको
साहेब एकच मिनिट साहेब, ज्या पद्धतीने आपण बोललात की जे जे अधिकारी याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर ज्या पद्धतीने बांगलादेशी हे घुसखोर जे देशाच्या सीमेवरून इथे आले, मग त्याला कोणी जबाबदार आहे, त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी आपण करणार आहात का?
ते आपण पार्लमेंट आणि विधानसभा
नामको बँक प्रकरणात पुढे काय प्रोसेस आहे, काय प्रोसेस?
नाही, त्यांना उत्तर देऊ द्या ना, त्या उत्तर देऊ द्या.
असं आहे की आता उत्तर आपण आज पाचव्यांदा प्रश्न विचारतायत मला, मी सहाव्यांदा उत्तर देतो की जे बांगलादेश 4500 किलोमीटरची हद्द आहे, तिथे फेन्सिंग पश्चिम बंगालच्या सरकारच्या समन्वयाने बांधण्याचं काम चालू आहे. जेवढं पश्चिम बंगाल सरकारचा समन्वय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाढणार तेवढ्या गतीने ते फेन्सिंग पूर्ण होणार. नामको बँकेचा घोटाळा, जो घोटाळा आहे तो 114 कोटीचा, पण सिराज मोहम्मद, अकरानी अहमद, मोहम्मद भगाड या गँगनी जे घोटाळा केलाय ते 2200 कोटीचा झाला आहे. 389 कोटी रुपये कॅश विड्रॉ करण्यात आले, त्यातना 180 कोटी रुपये वोट जिहाद भाग 1, वोट जिहाद भाग 2 साठी वापरण्यात आले आहे. या ह्याच्यात पण पैसा तो द्या. अभी हिंदी में जरा हो जान दो.
हे असे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.